ही बघा, ही पण कशी टम्म फुगली आहे बघा भजी. गरमागरम ओव्याच्या पानांची भजी या खायला. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत Gazane. आज मी तुम्हाला नवीन पदार्थ करून दाखवणार आहे, Ovyachi Bhaji, ते पण कोल्हापूरच्या किचनमध्ये. आपलं जेवण कसं सगळं तयार झालं की पटकन ही भजी बनवायची, खुसखुशीत एकदम, आणि जेवायला घ्यायचं. एक नंबर जेवण लागतं आणि भजी पण एक नंबर लागते. कमीत कमी साहित्यात होणारी ओव्याची भजीला आता आपण बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे बघा, मेन घटक ओव्याची पानं. हे बघा, अशी तुम्ही हा थोडासा देठ ठेवायचा, म्हणजे कसं बेसनात असं बुडवलं की सोडायला बरी, धरायला बरं. दुसरं म्हणजे हे बघा बेसन, चणा डाळीचं बेसन म्हणजे पीठ, लाल मसाला, हळद, गरम मसाला, मीठ, तेल आणि पाणी. ओव्याच्या भजीसाठी मेन म्हणजे आता आपल्याला बेसनाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बेसनाच्या मिश्रणामध्ये जास्त काय आपल्याला टाकायचं नाही, हिंग पण टाकायचं नाही आहे किंवा ओवा पण टाकायचं नाही आहे, कारण ही ओव्याची भजी आहे, शरीरासाठी पौष्टिक. आता आपण मिश्रण तयार करून घेऊया बेसनाचं. मिश्रणासाठी एक मी बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आता सगळे आपण बेसन घ्यायचं. त्याच्यामध्ये लाल मसाला थोडा, गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे बघा, ह्या विस्करने हळूहळू असं ढवळून घ्यायचंय.
तुम्ही हातान केला तरीही चालेल.
होय. आधी जसं भरपूर पाणी ओतायचं नाही, हळूहळू जरा जरासं पाणी टाकून व्यवस्थित असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं बेसनाचं. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. घट्ट आणि पातळच्या मध्ये मीडियम असं मिश्रण तयार करून घ्यायचं. आपलं हे मिश्रण तयार आहे, बेसनाचं मिश्रण आपलं तयार आहे. त्यामुळे मीठ हे चाखून बघायचं, म्हणजे हे जरासं मिश्रण चाखून बघायचं, मीठ हे प्रमाणात टाकायचं, म्हणजे भजीला कशी एक नंबरची चव येते. हे बघा, एवढं असं मिश्रण तयार करून घ्यायचं. हे बघा, जास्त पातळ पण करायचं नाही. जास्त जर पातळ केला तर कसं पानांना कसं मिश्रण लागणार नाही, सगळं सुटत जाईल. आपण त्याला जेव्हा सोडू ना तर सगळं सुटत जाईल. म्हणून असं हे बघा, मीडियम असं बेसन तयार करून घ्यायचं मिश्रण. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण गरमागरम भजी सोडायला घेऊया. आता आपण भजी सोडायला घेऊया. देठासकट अशी बुडवायची, पूर्ण पान आतमध्ये बुडवायचं आणि अलगद अशी सोडायची.
कसली टम्म फुगली बघा.
होय, एकदम भारी फुगली आहे.
आता ही बघा, आता ही हलक्या हातीन चांगली अशी भाजून घ्यायची भजी. हे बघा, या रंगावर तळून घ्यायचे. आपली ही भजी आता काढण्यासाठी तयार आहे. आता ही काढून घेतो. गरमागरम ओव्याच्या पानांची भजी खाण्यासाठी तयार. आता दुसरा घाणा सोडून घेऊया. ही बघा, ही पण कशी टम्म फुगली आहे बघा भजी. आता हा दुसरा घाणा पण मी काढून घेतो. ही पण भजी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम ओव्याच्या पानांची भजी या खायला. हे बघा, हे बघा, मध्ये पान, बाजूला जास्त असं आवरण नाही बेसनाचं, एकदम लेवलला आणि खाण्यासाठी एकदम मस्त. हे बघा,
म्हणजे एकदम पोकळ झाली बघा.
पोकळ. ही बघा, बेसन पातळ पण नाही करायचं, घट्ट पण नाही करायचं, मीडियम करायचं आणि सोडाकार अजिबात टाकायचं नाही. मी तुम्हाला भज्यांचे माझे जेवढे प्रकार करून दाखवलेले आहेत त्यामध्ये सोडाकार टाकलेला नाही आहे, ह्याच्यामध्ये पण सोडाकार टाकलेला नाही. अशी अशी भजी करून बघा, एक नंबर होणार तुमची पण भजी. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. या खायला.